हम्म, हम्म, हम्म. चाल द्या. हम्म. बस आरामशीरच घ्या ना, हा आरामशीर घ्या, आरामशीर. हो हो, थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा. चाल द्या, चाल द्या, चाल द्या.
शांतता कमिटीची कोणती मीटिंग आमदाराशिवाय होऊ शकत नाही.
तुम्ही जासाल का?
विषयच येत नाही. आम- शांतता कमिटी कोण शांत करणार आहे?
काही राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहे,
जर तुम्ही हातपाय तोडायचे या पद्धतीनं पोलीस कारवाई होत असेल तर त्या शांतता कमिटीला शून्य महत्व आहे.
तुम्ही जाणार नाही.
आम्ही गंभीर आहे साहेबासंग आम्ही.
बिलकुलही जाणार नाही. जोपर्यंत ज्या कारवाई ज्यांनी केली आणि ज्या पद्धतीने केली कारण नसताना त्यावर जोपर्यंत उपाय किंवा कारवाई होत नाही तोपर्यंत शांतता कमिटीच्या बैठकीला कुठंही महत्व नाही.
मग जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत विसर्जन होणार नाही.
नाही.
जोपर्यंत याच्यामधला आउटपुट निघत नाही तोपर्यंत या जळगाव शहरातलं विसर्जन होणार नाही.
Okay, thank you.
Jalgaon Jamod आणि शेगावमध्ये पण घटना घडली.
हां सर, हां, थांबा थांबा, एक एक मिनिट
जळगाव जामोद आणि शेगावमध्ये घटना घडली. अतिशय दुर्दैवी आणि संतापजनक घटना आहे. शेगावमध्ये गणेश मंडळावर दगडफेक करण्यात आली आणि काही कारण नसताना जी दगडफेक झाली ती अतिशय दुर्दैवी आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतो आणि जी कारवाई प्रशासन करायला पाहिजे ती केलीच पाहिजे. त्याचप्रमाणे मी जळगाववरून शेगावला गेलो आणि त्यानंतर तिथलं व्यवस्थित वातावरण शांत करण्यासाठी मी शेगावमध्ये होतो. पण त्याच दरम्यान जळगावमध्ये वायली विसर्जनाचा प्रकार घडला, तो अतिशय निंदनीय आहे. ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं ज्या घटना घडत आहेत आणि त्यानंतर घटना घडली एक वेळेस मान्य आहे, परंतु त्यानंतर पोलिसांनी शेगावमध्ये मी स्वतः असल्यामुळे पोलीस तिथं शांततेने त्यांनी कॉपरेट केलं, पण मी शेगावात असल्यामुळे जळगावमध्ये ज्या पद्धतीनं हिंदू समाजावर ज्या पद्धतीनं त्यांनी अत्याचार केले त्याचा मी निषेध करतो आणि निषेधार्ह आहे. आणि जोपर्यंत यामध्ये व्यवस्थित कारवाई होत नाही तोपर्यंत जळगाव जामोदची मिरवणूक निघणार नाही.
सर.